2 वर्ष काय केलेच नाही दोन वेळेला. उद्धव ठाकरेंच्या मागे आम्ही.
तो वाघेरे 100% येणार.
पण आज माझ्या मते तर नक्कीच नक्की की मशाल.
खरी शिवसेना मशाल आहे ना, तर तिलाच आम्ही वोटिंग करणार.
धनुष्यबाण.
मशाल.
मशाल.
सध्या तर मशाल.
मशाल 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 मशाल. धनुष्यबाण.
बारणेंची हॅट्रिक होणार आहे यावेळेस म्हणजे.
100%.
मशाल जोरात येणार मशाल. दुसरा अजून एक उमेदवार असा तिसऱ्या नंबरला गेला असता.
धनुष्यबाण दोन वेळा दिला, तिसऱ्यांदा नाही दिला.
नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाली आता सुरू झालेली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील आपण कर्जत विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. श्रीरंग आप्पा बारणे की संजोग वाघेरे पाटील, मतदारांचा नेमका कौल कोणाला असणार आहे याबद्दलची आपण मतदारांशी चर्चा करणार आहोत. तर आपण आता पोचलेलो आहोत कडावमध्ये. कडावमधील मतदारांचा कौल कोणाला असणार आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, लोकसभा निवडणुकीची रणधुमाली सुरू आहे, कोणाचा जोर इकडे, मशाल की मशाल.
मशाल? मशाल. मशाल.
काय वाटतं मग यावेळेस मशाल?
मशाल. आमचे तर सर्व मशालच आहे.
मग श्रीरंगाप्पा बारणेंची हॅट्रिक आहे.
आता झाले ते गेले, ते 2 वर्ष काय केलेच नाही दोन वेळेला त्यांनी, तर काय इकडे बघलंच नाही त्यांनी, तर काय करणार.
मग आता संजोग वाघेरे पाटील यांना तुम्ही संधी देणार?
उद्धव ठाकरेंच्या मागे आम्ही.
हे धनुष्यबाण की मशाल?
कसं दादा, आता का सांगू शकत नाही. आता तुम्ही म्हणता धनुष्यबाण का मशाल, आता काय आता सांगता येणार नाही मला. माझ्या अंदाजे वाघेरेच आहे. काही करा, वाघेरे 100% येणार.
तुमची पसंती कोणाला, म्हणजे वाघेऱ्यांची मशालीला पसंती असणार आहे का तुम्हाला?
मला दोन्ही सारखे आहेत, पण वाघेराचा जोश भरपूर आहे, त्यामुळं मी म्हणतो वाघेरे 100% येणार.
आताच्या हिशोबाने जर म्हटलं तर मशालाला मान्यता देणं हे खूप गरजेचं आहे, काळाची पण गरज आहे. कारण बाकीचे लोक मतदान करतात किंवा याच्यामुळे एवढी काय महागाई वगैरे झालेली आहे, याच्या दृष्टिकोनाने जर म्हटलं तर आज कोरोना काळामध्ये आज त्या माणसांनी थोडंसं एक नागरिकांना जागृत केली, नाहीतर खूप काय वेगळं झालं असतं. पण आज माझ्या मते तर नक्कीच नक्की की मशाल सगळ्यांनी सहकार्य करावं हे आपलं मानणं.
तुमची पसंती मशाल? मशाल.
उद्धव साहेब.
काका, लोकसभा निवडणुकीची रणधुमाली सुरू आहे. श्रीरंगाप्पा बारणे तिसऱ्यांदा उभे राहत आहेत, त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे पाटील. आम्ही मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. धनुष्यबाण की मशाल?
हो, मशाल.
का मशालच का?
हो, मशालच.
संजोग वाघेरे पाटील.
हां.
संजय वाघमारे पाटील. हां, मशाल.
संजोग वाघेरे पाटील म्हणजे उद्धव ठाकरेंचे जे उमेदवार आहेत संजोग वाघेरे पाटील ते.
हो हो हो, का तुम्ही बोलता हे खरी गोष्ट आहे. आमचा विचार आहे आता मशालला वोटिंग करायची म्हणून.
याच्या अगोदर
याच्या अगोदर पण आम्ही मशालच होती, म्हणजे शिवसेनेचं आम्ही वोटिंग करायचो. आता त्याच्या दोन पक्ष झालेत ना, तर आमचा विचार आहे का खरी शिवसेना मशाल आहे ना, तर त्यालाच आम्ही वोटिंग करणार आहे.
धन्यवाद दादा.
हो, काय.
नमस्कार, स्थानिक का तुम्ही इथले?
स्थानिक.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू आहे, मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
का धनुष्यबाण?
कारण आमचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे त्यांनी आता केलेली कामं प्रत्येक गावी जिथे रस्ता तर रस्ता झालेला आहे, पाण्याची सोय केलेली आहे.
लोकसभेविषयी आहे, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विकासाविषयी आपल्याकडे लोकसभेविषयी आम्ही चर्चा करतोय.
पण आम्ही धनुष्यबाण.
संजोग वाघेरे पाटील जे आता नवे उमेदवार येत आहेत श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विरोधात, त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
त्यांना एक संधी दिलेली पाहिजे. बारणेंना दोन दोन वेळा संधी दिली, एक संजोग वाघेरेंना पण संधी दिली पाहिजे.
पण आता तुम्ही तर धनुष्यबाण बोलताय.
आम्ही आमच्या आमदारांची माणसं आहेत, त्यांनी आमच्यासाठी कामं केलेली आहेत, मग ते सांगतील तिथेच आम्ही.
धन्यवाद. शिवसेनेचा धनुष्यबाण की मशाल?
मशाल.
का मशाल?
मशालच, कारण हे गद्दारी झाली ते आपल्याला आवडलेली नाही आहे. आणि श्रीरंग बारणे यांनी काहीच काम केलेलं नाही कर्जतमध्ये, तर ते नाहीच आवडतच नाही आपल्याला.
ठीक. ताई, तुमचं मत काय?
मी यांच्यासोबतच आहे.
तरी तुमचं मत काय?
तरी मी कट्टर शिवसैनिक आहे आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच आहे.
म्हणजे तुमचं जो कौल आहे तो मशाल.
हां, आम्ही पहिल्यापासून मशाल.
धन्यवाद.
Thank you.
दादा नमस्कार, स्थानिक का तुम्ही इथले?
हो, चालेल.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आता कोणाची हवा वाटते, धनुष्यबाण की मशाल?
सध्या तर मशाल.
का धनुष्यबाण का नाही?
धनुष्यबाण तर नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही पहिल्यापासूनच म्हणजे शिवसेनेतून हे करतो, आम्ही वोटिंग करतो.
श्रीरंग आप्पा बारणे दुसऱ्यांदा, आता तिसऱ्यांदा त्यांची वेळ आहे, म्हणजेच अनुभवी उमेदवार आहेत. तसेच मग उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील बघितला गेले संजोग वाघेरे पाटील नवे उमेदवार आहे, पण तरी सुद्धा तुम्ही मशालच का बोलता?
हा, आमचं पहिल्यापासूनच आहे शिवसेना, म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही हे करतो. त्यामुळे जो नवीन असो किंवा जुना असो, पण आमचं मत ठाम आहे शिवसेनेला.
मशाल, मशालच निवड, तुम्ही मशालच मत देणार.
मशाल, मशालच.
हो. आता मावळ लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे, त्याचबद्दलच आम्ही मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. शिवसेनेचा धनुष्यबाण की मशाल?
मशाल, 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 मशाल.
आम्ही इथे एकंदरीत सर्व लोकांशी बोलतोय, फक्त मशालच सर्वजण बोलतात. आज काय कारण असू शकतं?
कारण कसं माहिती का, शिवसेनेचे धनुष्यबाण आहे ते फक्त ठाकरेंचं आहे, ते ठाकरेंना शोभून दिसतं, बाकी इतर कोणाला शोभून दिसत नाही. त्यामुळं आम्ही ठाकरेंसोबत आणि नेहमी मशाल, मशाल, मशाल.
धन्यवाद. शिवसेनेचा धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण, शिवसेनेचं धनुष्यबाण.
का?
जनसंपर्क आहे, चांगलं कामं आहेत आणि नाव आहे त्याचं. आणि चला विकासाच्या याने मोदीच पाहिजे आणि मोदीच्या मुलं इथे बारणेच पाहिजेत.
म्हणजे बारणे साहेबांनी आतापर्यंत जे जे कामं केलेली आहेत ती तुम्हाला एकंदरीत समाधानी आहात?
नक्कीच चांगली कामं आहेत. कर्जतच्या मानाने तसं पाहिलं तर खासदार इथं वेळोवेळी येऊन लक्ष दिलेलं आहे खासदारांनी, बारण्यांनी. आणि तसं आणि इथले स्थानिक आमदार पण भरपूर कामं केलेली आहेत, विकास कामं आत्तापर्यंत.
बारणेंची हॅट्रिक होणार यावेळेस म्हणजे?
100%.
केंद्रात मोदी.
मोदी.
हो, धन्यवाद. मावळ लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता सुरू आहे. आम्ही मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतं, धनुष्यबाण की मशाल?
मशाल, मशाल.
का मशाल?
मशाल जोरात येणार, मशाल पॉवरमध्ये.
श्रीरंगाप्पा बारणे तिसऱ्यांदा आहेत, हॅट्रिक होण्याची त्यांचे चान्सेस आहेत.
दुसरा अजून एक उमेदवार असता तिसऱ्या नंबरला गेला असता. श्रीरंग बारणे अजिबात आला नाही, लोकांचा रोष आहे.
पण जे धनुष्यबाणला देखील काही मतदारांचा कौल आहे, ते देखील बोलतात की आम्हाला चांगलं काम वाटतंय खासदारांचं.
नाही नाही, अजिबातच नाही, अजिबात आम्ही डोळ्यानेसुद्धा पाहिलं नाही श्रीरंग बारणे, डोळ्यानेसुद्धा पाहिलं नाही. आम्ही श्रीरंग बारणेचंच माणसं होती. दोन वेळा श्रीरंग बारणेलाच आम्ही मतदान केलेलं आहे, पण आलं नसल्यामुळं काहीच कुठं कामच झाले नाही आणि आम्हाला तोंड पण दिसलं नाही त्यांचे.
मग राज्यामध्ये आता शिवसेनेचे आपण पाहिलं असेल तर दोन गट झाले, एक उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आता एक एकनाथ शिंदेची शिवसेना. याकडे तुम्ही कसं पाहताय?
हे म्हणजे श्रीरंग आपले दोन गट, ठाकरे गट आणि शिंदे गट, याच्याकडे आम्ही असं बघतो का महाराष्ट्रात तरी उद्धव लाट जास्ती आहे, ठाकरे गट जास्ती आहे.
मग आता लोकसभेला तुम्हाला वाटतं की ठाकरेंचीच मशाल भेट?
मशाल पेटणार.
काका नमस्कार, तुम्ही स्थानिक का इथले?
आणि
आता बघा, आम्ही मतदारांचा कौल घेतोय. लोकसभा लागलेली आहे, मावळ लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन चालू आहे. धनुष्यबाण की मशाल?
आम्ही धनुष्यबाणवाले आहेत, पण आता आमचे धनुष्यबाण दुसऱ्या पक्षात गेले, मग आता आमचं मरण झालं आहे. आता बारणेसुद्धा आम्ही दोन वेळा निवडून दिला आणि ह्या पक्षात त्या पक्षात गेलं, मग आमचे काय? तुम्हाला पद भेटलं, तुम्ही दुसऱ्या पक्षात जाता, मग आमच्या लोकांचं काय?
मग आता तुमची पसंती कोणाला आहे?
आता या आमच्यातलं कोणी येईल त्यांना आम्ही देऊ शकतो.
आता बघा,
आता झेंडा तर आमच्या घराला पूर्वीपासून आहे आणि आमच्या गावात, आमचा गावच हा का धनुष्यबाणाचा आहे, पण आता आमचं धरसोड चाललेली आहे.
कोणता धनुष्यबाण म्हणजे मनामध्ये थोडा संभ्रम आहे तुमच्या.
हां, मग ते कार्यकर्ते आलो आम्ही त्यांच्याशी दोन शब्द बोलू शकतो. तुम्ही असे तिथून पद भेटलं म्हणून ह्या पक्षातनं त्या पक्षात जाता, मग आमचं काय?
शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
हां, ते ते आम्हाला बरं नाही वाटत. ते बाळासाहेबांनी एवढं केलं आणि त्याचं नावच तुम्ही जबरदस्त केलं आहे, काय अर्थ आहे का?
ओरिजिनल शिवसेना कोणाची?
ओरिजिनल बाळासाहेब ठाकरे.
जी आता एकनाथ शिंदेकडे आहे ती की उद्धव ठाकरेंकडे?
एकनाथ शिंदे पूर्वी होते आमचे, आता उद्धव जाईल, कारण आमच्या लोकांचा विश्वासच उडला आहे शिंदे. कारण शिंदेला आम्ही मानायचो पहिले, पण आमचा विश्वास सत्य आहे. आमच्या गणपतीसमोर आता फटाकडे लागले बघा, सत्य सांगतो आता उद्धव ठाकरे बाबतीत. एवढा परिसर सगळा आहे ना अख्खा उद्धव ठाकरे.
मग तुमच्या आता पसंती कशाला, धनुष्यबाण की मशाल?
मशा.
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या आम्ही मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मशाल की धनुष्यबाण?
धनुष्यबाण.
का धनुष्यबाण का?
का पूर्वीपासून मी त्यालाच मतदान करत आलो,
थोडं जवळ येऊन, जवळ येऊन बोला थोडं.
त्यालाच मतदान करत आलो हो धनुष्यबाण.
तुमचा कौल धनुष्यबाणाला. काय वाटतं, मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता झालेली आहे, श्रीरंग आप्पा बारणे उभे आहेत, त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे आहेत, धनुष्यबाण की मशाल?
हा बोला ना, हा बोला. हा मशाल.
का मशाल का धनुष्यबाण का नाही?
काय धनुष्यबाण दोन वेळा दिला, तिसऱ्यांदा नाही देणार, आता नाही.
आता नाही. ओके. लोकसभेची रणधुमाळी सोडूया, मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतं या मतदारसंघात आता कोणाची हवा आहे, मशाल की धनुष्यबाण?
अशी तर मशाल आणि धनुष्यबाण असं नाही आहे, वैयक्तिक मतदान होणार आहे माणूस पाहून.
तुमचा मतदार म्हणून कौल कोणाला असेल, मशाल की धनुष्यबाण?
ते काय मत आहे ते असं जाहीर सांगताना येत नाही आहे.
तरी पण एकंदरीत काय वाटतं, काय मतदारसंघात आता हवं आहे? आपल्या लोकसभा मतदारसंघ तर आहे मावळचा, पण कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आता काय वाटतं तुम्हाला?
ज्याने कार्य केलं आहे तो निवडून येणारच आहे आपसूक. हल्ली मतदार हुशार झालेला आहे आणि राजकारण बोलाल तर पक्ष असं मला वाटतच नाही कुठे राहिला आहे. पक्षाची खिचडी झालेली आहे. त्यामुळे सर्वसाधारण जनता माणूस आणि व्यक्ती पाहूनच मतदान करणार आहे.
तुम्हाला जे आता जे एकंदरीत या 2-4 अडीच वर्षाचं राजकारण घडले महाराष्ट्रामधलं, ते पक्षफुटीचं झालेलं आहे, शिवसेनेचे 2 गट, राष्ट्रवादीचे 2 गट झाले, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आता?
ह्याबद्दल त्यांचा स्वतःच्या हितासाठी त्यांनी राजकारण आहे, जनतेच्या हिताचं अजून काहीच नाही आहे.
मग हे हित तुम्हाला पटतं का?
मला तर नाहीच पटत एक मतदार म्हणून, पण जनतेचं राज्य यावं अशी एक अपेक्षा आहे.
मग त्यासाठी तुम्ही मतदार म्हणून तुम्हाला योग्य व्यक्ती निवडावं लागेल. त्यासाठीच आम्ही मतदारांचा कौल विचारतोय की धनुष्यबाण की मशाल,
ते मी सांगणार नाही.
कारण शिवसेनाच आहेत, दोन्ही शिवसेनाच आहेत, एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे आणि एक एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, अशा दोन शिवसेना आहेत.
हे भविष्यात एकत्र पण येणार आहेत, भविष्यात एकत्र येऊ शकतात. आपण त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही, पण एक जागरूक मतदार म्हणून मी योग्य व्यक्तीलाच मतदान करणार.
ओके, धन्यवाद.